आपण आहोत विक्रोळी टागोरनगर या परिसरात, प्रभाग क्रमांक एकशे एकोणीस. आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर भालेराव, आम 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 आदमी पार्टी या पक्षातले अधिकृत उमेदवार आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. आज बऱ्याच कालावधीनंतर निवडणुका जाहीर झाल्या आहेत, पण या पार्टीतच इलेक्शन लढवा असं आपल्याला का वाटलं?
बरेचसे पक्ष आहे, अनेक मी कार्यकर्त्यांना बघितलं आहे की ते निवडणुकीच्या रिंगणात उतरायची उत्सुकता दाखवतात, परंतु ज्यावेळेला तिकीट द्यायची वेळ येते त्यावेळेला अनेक उमेदवारांना एक गॅसवरती बसवलं जातं. परंतु मी हा विचार केला की गॅसवर न बसता आपण आपल्या विचारांचा पक्ष, ज्यामध्ये आपल्याला आरोग्य क्षेत्रामध्ये, आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला तरुण पिढीला जे आपल्या विभागात आहे त्यांना रोजगार कसा उपलब्ध करता येईल, आपल्या विभागातील खड्डे कसे मुक्त करता येईल आणि स्वच्छ पाणी आणि जी जुनी पाण्याची पाईपलाईन आहे आणि विभागाचा विकास, हे सर्व महत्वपूर्ण मुद्दे आणि मूलभूत अधिकार हे फक्त फक्त मी विचार केला म्हणून मला आम आदमी पक्ष हा निवडूसा वाटला आणि मी आम आदमी पक्ष हा निवडला.
आपल्या प्रभागात कुठले प्रश्न प्रलंबित आहेत आणि आपण ते कसे सोडवाल?
आता विभागात बघायला गेलं तर आपण बघू शकता आपल्याकडे एवढ्या अपुऱ्या सुविधा आहे की त्या ठिकाणी आरोग्य सुविधा हे अपुऱ्या आहेत. त्याच्याने बरंच बघायला गेलं तर आज विभागामध्ये जवळजवळ तीनशे हे फक्त किडनीचे रुग्ण आहे आणि त्यासाठी एक डायलिसिस सेंटरची सुविधा सुद्धा नाहीये. रुग्णांना इकडून कुर्ल्याच्या पुढं, सायनच्या पुढं या ठिकाणी डायलिसिस साठी जावं लागतं, भांडूप मुलुंडच्या पुढे डायलिसिस साठी जावं लागतं, परंतु आजपर्यंत कोणत्याही लोकप्रतिनिधींनी डायलिसिस सेंटरचा या ठिकाणी विचार केला नाहीये. तर सर्वात प्रथम मी डायलिसिस सेंटर ही उभारणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे आपला दवाखाना ही संकल्पना मी अनेक वेळा मांडली आहे, कारण महात्मा फुले हॉस्पिटलचा पुनर्विकास होत असल्या कारणानं आपल्याकडे ओपीडीचा ताण भरपूर जास्त प्रमाणात आहे, म्हणून रुग्णांना जास्त वेळ ओपीडी मध्ये लागतो आणि त्या ठिकाणी त्यांना तासन तास बसवावं लागतंय. म्हणून आपला दवाखाना या ठिकाणी हे खूप येणं गरजेचं आहे, जेणेकरून ताण कमी होईल आणि रुग्णांचा सुद्धा वेळ वाचेल. आणि तिसरी गोष्ट महत्वाचं म्हणजे सिटी स्कॅन एमआरआय सारख्या गोष्टीसाठी सुद्धा लोकांना लांब लांब प्रवास करावा लागत आहे. तर हे सिटी स्कॅन एमआरआय ची सुविधा आपल्या विभागात आलं तर आपल्या विभागातील रुग्णांना ते सोयीस्कर होऊन जाईल. आणि चौथी गोष्ट म्हणजे शिक्षण. शिक्षणामध्ये आपण बघितलं तर आज महानगरपालिका शाळेचा पुनर्विकास होतोय, पण तो पुनर्विकास कशा पद्धतीचा होतोय, त्या ठिकाणी शिक्षण व्यवस्था जी आहे ही चांगल्या दर्जाची आहे की नाही, या ठिकाणी महानगरपालिकेचे विद्यार्थी आहेत त्यांना चांगल्या दर्जाचा पौष्टिक आहार हा भेटतो आहे की नाहीये, आणि त्यांना वर्षाच्या जे सरकारच्या वतीनं जे शालेय कपडे, शालेय वस्तू त्यांच्या बुटापासनं, त्यांच्या बॅगापासनं, त्यांच्या वह्या पुस्तकापासनं हे त्यांना वेळेवर व्यवस्थित भेटत आहे की नाही, हे काम कोणाचं आहे, हे काम लोकप्रतिनिधीचं आहे. आणि ह्या गोष्टी सुविधा मला या विभागामध्ये पाहिजे, कारण आपण बघायला गेलो तर आज महानगरपालिका शाळे शाळेमध्ये आपल्या येथील अठराशे विद्यार्थी शिक्षण घेत आहे. अठराशे विद्यार्थ्यांचं शिक्षण म्हणजे अठराशे विद्यार्थ्यांचं देश घडवण्यासाठी भविष्य आहे.
सर, आपल्याला का निवडून द्यावं?
मी हे म्हणत नाही की तुम्ही मला निवडून द्या, परंतु निवडताना तुम्ही एक फक्त बघा की समोरच्याची काम करण्याची क्षमता किती आहे, तो तुमचे जे मूलभूत गरजा आहे ते तुम्हाला पूर्ण करू शकतो का, तुम्हाला खड्डेमुक्त रस्ते हा देऊ शकतो का, कारण खड्ड्यांमुळे अनेकांचे मान मानदुखी, कमरदुखी, गुडघेदुखी हा त्रास होत आहे. आणि तुम्ही आरोग्य व्यवस्थेमध्ये जर बघायला गेलं तर तुम्हाला वेळेवर तो उपचार भेटतोय, तुम्हाला वेळेवर तो बेड भेट भेटतो आहे का, तुम्हाला औषधाचा पुरेसा साठा, इंजेक्शनचा पुरेसा साठा हा तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल आहे का, या रक्ताच्या चाचण्या त्याच हॉस्पिटलमध्ये होत आहे का, या अन्यथा या सगळ्या गोष्टी तुम्हाला बाहेर लिहून देत आहे, हे सर्व मतदारांनी तुम्ही लक्षात घ्यावं.
अ, आपल्या आम पार्टीचा जाहीरनामा काय असेल?
बोलू नका म्हणू. माझा आम आदमीचा जाहीरनामा मी मी स्वतः जाहीर केलेला आहे आणि जो मी जाहीरनामा जाहीर केला आहे प्रत्येक मतदारांनी, प्रत्येक नागरिकांनी विभागातला हे निरखून आणि ध्यानाने वाचावं, कारण हा जाहीरनामा आहे की हा एका लोकप्रतिनिधीचं काम असतं जे आज तक झालेलं नाहीये. आज जोपर्यंत जितके लोकप्रतिनिधी आलेले फक्त आणि फक्त ते पैसे कमवण्यासाठी आलेले आहे. मी या ठिकाणी जाहीरपणे बोलतो आहे आणि तुम्ही जर समजदार असाल, हुशार असाल तर कोणत्याही दोन हजार दोन हजारासाठी जाऊ नका, कारण तुमचे दोन पाच हजार घेणं म्हणजे तुमच्या मागं असलेले पन्नास हजारांचं ते लोकसंख्या असलेल्या वॉर्डाचं ते नुकसान आहे. हे एवढं प्रत्येक मतदारांनी लक्षात घ्यावं, कारण ज्या वेळेला बेड तुम्हाला तिथं हॉस्पिटलमध्ये भेटायची वेळ येते त्यावेळेला कोणताच लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी नसतो. तुम्ही फोन जरी केला तरी लवकर लोकप्रतिनिधी फोन उचलत नाही, हे कोणी विसरता कामा कामा नये. मग मी ज्यावेळेला रुग्णालयामध्ये जातो त्यावेळेला प्रत्येक रुग्णांचे मला प्रश्न असतात की सर आम्हाला बेड भेटत नाही, आम्हाला रक्ताचे रिपोर्ट बाहेर लिहून देत आहे, आम्हाला इंजेक्शन औषध बाहेर लिहून देत आहे. अरे हे का लिहून देत आहे? आज तुम्ही जे पाचशे आणि हजार रुपये घेताय ना, हे सगळे तुम्हाला पुढे जाऊन भोगावं लागणार आहे. म्हणून विचार करा. मी आजही समजून सांगतोय, माझा यामध्ये बोलणं नाही की तुम्ही नका घेऊ, तो तुमचा विषय आहे, परंतु तुमच्यामुळे इतरांचं नुकसान करू नका. तुम्ही सगळे मंडळ असतील, तुम्ही जे काही असेल तुम्ही घेशाल, तुम्ही मागं फिरशाल घेऊन, ही दहा दिवसाची मजा आहे तुमची, परंतु दहा दिवसानंतर जो तुम्हाला येणारा पाच वर्षामध्ये त्रास होणार आहे तो तुम्ही भोगायला तयार राहा. मग.